उद्यापासून भारतातील सर्वात मोठा असलेला जो सण आहे दिवाळी सण, या दिवाळी सणाला सुरुवात होते आणि या दिवाळी सणाच्या पूर्वसंध्येला पुण्यातील ज्या मध्यवर्ती भागातील बाजारपेठा आहेत त्या हाऊसफुल झाल्याचं सध्या चित्र आपल्याला पाहायला मिळतं. मी सध्या पुण्यातील जे मंडईचा परिसर आहे या ठिकाणी सध्या आहे आणि आपण ही दृश्य पाहतोय. खरं तर ही टॉप अँगल दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात पुणेकरांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर हा सगळा पुण्याचा मध्यवर्ती भाग आहे आणि या मध्यवर्ती भागामध्ये दिवाळीनिमित्त दिवाळीच्या सणाला जे लागणारं साहित्य असेल, मग ते रांगोळी असेल, पणत्या असतील, कपडे असतील किंवा पूजेचं साहित्य असेल, हे सगळं साहित्य या ठिकाणी उपलब्ध असतं. त्यामुळे पुणेकरांनी उद्याच्या दिवाळीच्या आजच्या आदल्या दिवशी खरेदीसाठी मोठी गर्दी केल्याचं आपण पाहायला मिळतंय. आणि ही जी गर्दी आपण पाहतो या गर्दीमुळे पुण्यातील मध्यवर्ती पेठांमध्ये मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. मात्र दिवाळी दिवाळीचा श-, आदला दिवस आहे आणि प्रत्येक पुणेकर दिवाळीच्या आदल्या दिवशी जो आहे तो खरेदीसाठी, शेवटच्या खरेदीसाठी बाहेर पडत असतो. कारण की उद्यापासून दिवाळी सुरू झाल्यानंतर जे सजावटी साहित्य असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील, जसं की, अ, आकर्षक सजावट केली जाते, दिवे खरेदी केली जातात, हे आज खरेदी कर-, पुणेकर खरेदी करत असतात. आणि आत्ता आपण पाहतोय की तुफान गर्दी जी आहे ती सगळ्याच मध्यवर्ती भागामध्ये झालेली आहे आणि त्याचा फटका जो आहे तो वाहतूक कोंडीला देखील बसतोय. मात्र आनंदाने दिवाळी साजरी करण्यासाठी जी खरेदी करायची आहे ती पुणेकर खरेदी करताना आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन विकी चव्हाणसह Ajinkya Dhaygude, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.